मस्त आपला असा काजू मसाला तयार. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी भाजी करणार आहे ओल्या काजूची. हे बघा, हे ओले काजू आहेत. आम्हाला कोकणातून वानोळा आला आहे, तर म्हटलं चला तर इतके छान काजू आहेत याची भाजी करूया. ओले काजू आहेत, तर आधी मी याची सालं काढायला पाहिजेत ना, तर कच्ची न काढता अशीच काढत नाही बसत, थोडेसे ते मी गरम पाण्यात घालते. म्हणतात ना, थोडे गरम पाण्यात घातल्यावर काजूची सालं पटापट निघतात, तर मी ते गरम पाण्यात घालते एक पाच मिनटं. काजू घालते ह्यात. एक पाच मिनटं उकळू देते चांगले. दुसऱ्या गॅसवर ठेवते आणि तोपर्यंत त्याचं वाटण भाजून घेते मी. खोबरं, ओलं खोबरं, कांदा, कोथिंबीर सगळं वाटण काढते. वाटणाला कांदा खोबरं भाजून घेते. तेल घालते थोडं. ते चांगलं भाजून जरा गार होऊ देते. त्यात आलं, लसूण, कोथिंबीर घालते. हे कांदा खोबरं पण गार होऊ द्यावं लागेल, मग वाटण करते. आणि शिवाय हे बघ, हे काजू पण आता गॅस बंद करून चांगले गार होऊ द्यावे लागतील, तेव्हा तर सोलता येतील. मग दाखवते काजू सोलल्यावर आणि वाटण करून घेतल्यावर.
काजू सोलायला बराच वेळ लागला, पण ते गरम पाण्यात थोडेसे उकळले तर बघा छान सालं निघते, नाही तर असे कच्चे निघत नाहीत सालं. हे बघा मस्त सालं निघतंय. हे बघा सोलून घेतले काजू. आता भाजी करायला घेते मी. दालचिनीचे तुकडे टाकते दोन तीन त्यात. तसं गरम मसाला घालणारच आहे मी, पण आपले एक दोन काळी मिरी आणि एक दोन लवंगा, थोडीशी दालचिनी घालते. दोन तीन पाकळ्या लसणाच्या घालते फोडणीला. कांदा घालते. टोमॅटो घालते. टोमॅटो वाटणात घातला तरी चालेल. वाटण घालते मी. मसाले घालते बघा आता त्यात. घरातला मसाला आहे आमचा हा गरम मसाला, हा पण घरातच केलेला आहे मी. हळद आणि हा काश्मीरी लाल मसाला. चांगले परतून घ्यायचे काजू त्यात. काजू तर काय शिजलेलेच आहेत, जरा चांगले वाफवू द्यायचे. अगदी सुका करायचा आहे का थो किंचित रसा करायचा आहे त्याप्रमाणे आपण पाणी घालायचं. आधी चांगले वाफवून घेते मी. मीठ घालायचे, मीठ नाही घातलं, मीठ घालते. मीठ घाल.
दोन मिनटं झाकण ठेवते आणि मग पाणी घालते त्यात. दोन मिनटं जरा वाफवू देते. पाणी घालते मी त्यात. पाणी जरा थोडंसं कोमटच करायला ठेवलेलं, तेच घालते. सुगंध खूप छान येतोय. पाणी घालते त्यात. खूप जास्त पातळ पण नाही करायची, पण जरा थोडीशी अजून आता मसाला वगैरे घातला आहे तर शिजू द्यावी लागेल. शिजू देते चांगले जरा भाजी अजून. हे बघ, मस्त आपली अशी काजूची भाजी तयार. अगदी सुकी पण नाही करायची, कारण मग ते खाताना मग नुसती सुकी सुकी कोरडी कोरडी होईल. हा मसाला रस्सा पाहिजेच थोडासा. मस्त असा काजू मसाला आपला तयार झाला. तुम्हाला आजची माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शिवाय बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला माझ्या रोजच्या रोज रेसिपी बघता येतील.